मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूर पॅटर्न मधील 10 शाळा शून्यावर आऊट. 100% गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा शाळांचा गावगावा. शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निकालामध्ये लातूरच्या 213 विद्यार्थ्यांनी गुण मिळविले. मात्र या निकालामध्ये 10 शाळा शून्यावर आऊट झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात 94.10% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या परीक्षेला राज्यभरातून 15,46,579 विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. त्यापैकी 14,55,433 विद्यार्थी यशस्वी ठरले आहेत. दरवर्षी कोकणसह अव्वल स्थानी असणाऱ्या आणि उच्च गुणवत्ता गाठणाऱ्या लातूर पॅटर्न साठी यंदाचा निकाल मात्र निराशाजनक ठरला आहे. कारण संपूर्ण राज्यात ज्या 49 शाळांचा निकाल 0% लागला आहे, त्यात सर्वाधिक म्हणजे तब्बल 10 शाळा लातूर जिल्ह्यातील आहेत. शिक्षणाच्या दृष्टीने मागे असलेल्या भागात दर्जेदार शिक्षणाचा आदर्श म्हणून एकेकाळी लातूर पॅटर्न ओळखला जात होता. मात्र यंदाच्या निकालाने या पॅटर्नवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याव्यतिरिक्त महाराष्ट्रातील इतर 39 शाळांचाही निकाल 0% लागला आहे. महाराष्ट्रातील विभागनीय निकाल: पुणे 7 शाळा, नागपूर 8 शाळा, संभाजीनगर 9 शाळा, मुंबई 5 शाळा, कोल्हापूर 1 शाळा, अमरावती 4 शाळा, नाशिक 4 शाळा, लातूर 10 शाळा, कोकण 1 शाळा. शाळांचा निकाल 0% म्हणजे संबंधित शाळेतील एकाही विद्यार्थ्याला उत्तीर्ण होता आलेले नाही. ही बाब तेथील शिक्षक, शाळा प्रशासन आणि स्थानिक शैक्षणिक यंत्रणांसाठी गंभीर चिंता व्यक्त करणारी आहे. लातूर पॅटर्नच्या नावाखाली खाजगी क्लासेस चालविणाऱ्या शाळा महाविद्यालयाकडून गुणवत्तेचीच जाहिरात केली जाते. कमतरता असलेल्या बाबीवर संस्था, क्लासेस, शिक्षण विभाग कोणत्याही उपाययोजना करत नसल्याचे दिसून येते.